पुण्यनगरीने 2 कोटी 51 लाखांचा धमाका आणलाय. भरपूर बक्षिसं मिळणार आहे, 25 स्कूटर आणि बरंच काही. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की यात सहभागी कसं व्हायचं? चला जाणून घेऊया या स्पर्धेमध्ये तुम्ही कसे सहभागी व्हाल. यात एकूण 100 कुपन छापली जाणार आहेत 15 ऑगस्ट ते 30 नोव्हेंबर पर्यंत. या 100 कुपन्स पैकी 86 कुपन्स तुम्ही या तक्त्यावर चिकटवायचे. हे जे कुपन्स आहेत ते पुण्यनगरीमध्ये रोज एक याप्रमाणे छापलं जाणार आहे आणि ते कापून, कैचीने कापून तुम्ही या तक्त्यावर लावायचे आहे. यातील एकूण 86 आणि ह्या गोल्डन पैकी तुम्ही फक्त 4 कुपन, 5 पैकी 4 कुपन्स चिकटवायचे आणि मग ती कुपन्स पुण्यनगरीच्या जवळच्या सेंटरला नेऊन द्यायची. अधिक माहितीसाठी तुम्ही पुण्यनगरी बघू शकता, त्याच्यामध्ये डिटेल दिलेलं आहे, सर्व नियम आणि अटी तुम्हाला सांगितलेले आहे.